disha salian मृत्यू प्रकरणासंदर्भात, कारण या प्रकरणाला नवं वळण लागण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणीतून दिशानं आत्महत्या केल्याचा उल्लेखच मालवणी पोलिसांनी दाखल केलेल्या पहिल्या क्लोजर रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. वडिलांच्या अफेअरचा उलगडा दिशानं तिच्या मित्रांसमोर केला होता. वडिलांना पैसे देऊन ती थकली होती, तर याच तणावातून दिशानं आत्महत्या केल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढलाय. दिशाच्या मित्रांचे जबाब घेऊन पोलिसांनी हा निष्कर्ष काढला होता. 4 फेब्रुवारी 2021 ला मालवणी पोलिसांनी क्लोजर रिपोर्टही दाखल केला होता. तर दुसरीकडे प्रशांत कोरटकरची कोठडी आज संपतीये. हो, तोच प्रशांत कोरटकर ज्यानं शिवरायांचा अपमान केला होता, ज्याने इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकी सुद्धा दिली होती. कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात आज हजर केलं जाणार आहे. कडेकोट बंदोबस्तात त्याला कोर्टात नेलं जाणार आहे आणि कोरटकरच्या कोठडीत आता आणखी किती नेमकं वाढ होणार आहे, न्यायालय आज काय निकाल देत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यानंतर आता आपण राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेतोय न्यूज पॉइंट 20च्या माध्यमातून. बीड सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या घटनास्थळावरती सापडलेल्या चप्पलेची ओळख पटवण्यात आली आहे. अश्विनी देशमुख यांनी ती चप्पल संतोष देशमुखांची असल्याचं सांगितलंय. घटनास्थळी 8 नंबरची चप्पल सापडली होती. तर मुंबई विद्यापीठाचा अर्थसंकल्प रद्द करा अशी याचिका युवा सेनेनं हायकोर्टात केली होती. त्या प्रकरणी आज सुनावणी होणार आहे. सिनेट सदस्यांना अर्थसंकल्पाची आगाऊ प्रत न देताच मंजूर करून घेण्यात आल्याचा युवा सेनेचा आरोप आहे. पुणे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची हजेरी आता बायोमेट्रिकवरती होणार आहे. शिक्षकांच्या अनुपस्थितीचं प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातील 3546 प्राथमिक शाळांमध्ये बायोमेट्रिक यंत्रणा बसवण्यात येणार आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अखेर जाहीर झाली आहे. 27 एप्रिलला मतदान होणार आहे, तर 28 एप्रिलला मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने विरुद्ध भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यात मुख्य लढत आहे. पालिकेनं मुंबईत तब्बल 1084 रस्त्यांची कामं एकाच वेळी सुरू केल्यानं मुंबईत वाहतुकीचे 3 तेरा झालेत. या कामामुळे धूळ प्रदूषणाचं प्रमाण वाढलंय. शिवाय काम सुरू असताना रस्ते बंद केले जात असल्यानं वाहतुकीच्या समस्याही निर्माण झाल्या आहेत. अनेक ठिकाणी कंत्राटदारांनी निकृष्ट काम केल्यामुळे 3.37 कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय.
राज्यात सुट्टीच्या दिवशीही दस्त नोंदणी सुरू राहणार आहे. मार्च अखेरीस होणारी नागरिकांची गर्दी लक्षात घेता मुद्रांक विभागानं हा निर्णय घेतलाय. 29 ते 31 मार्च पर्यंत सर्व कार्यालयं सुरू राहतील. मोरबे धरणाच्या मुख्य जलवाहिनीला लागलेल्या गळतीमुळे आज नवी मुंबईत पाणीपुरवठा बंद राहील. सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याच्या सूचना महापालिकेनं केल्या आहेत. मंत्रालयात पाण्याचा तुटवडा आहे. आता टँकरमधून पाणी पुरवठा करण्याची वेळ मंत्रालयावरती ओढावली आहे. मंत्रालयातली दालनं, स्वच्छतागृह आणि कॅन्टीन या सर्वच ठिकाणी पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. पाणीबाणीवरती उपाय म्हणून महापालिकेकडून पाण्याचे टँकर मागवून मंत्रालयातल्या पाण्याच्या टाक्या भरल्या गेल्या आहेत. पुण्यातील नो पार्किंगमध्ये वाहनं उभी करणाऱ्या वाहनांना घेऊन जाणाऱ्या टोईंग वाहनावरच पोलिसांनी दंडात्मक कारवाई केलेली आहे. नियम मोडणाऱ्या टोईंग वाहनाला पुणे पोलिसांनी दणका देत 500 रुपयांचा दंड वसूल केलाय. उन्हाळी सुट्ट्यांमुळे वाढणारी प्रवाशी संख्या पाहता मध्य रेल्वेनं विशेष गाड्यांची संख्या वाढवलेली आहे आणि आता आणखी 498 फेऱ्या वाढवण्यात येणार आहेत. यामुळे एकूण 854 उन्हाळी विशेष गाड्या धावणार आहेत. लोकमान्य टिळक टर्मिनस, पुणे आणि CSMT वरून उत्तर, दक्षिण आणि पूर्व भारतातील विविध शहरांसाठी गाड्या सोडण्यात येतील. पुण्याहून कोलकाताकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या 12 एप्रिलपासून बंद राहणार आहेत. 13 दिवस पुणे ते कोलकाता आणि पुणे ते संत्रागाची ही रेल्वे बंद राहील. विलासपूर विभागातील कोटारलिया स्टेशनवरती चौथ्या मार्गाचं जोडणीचं काम सुरू आहे. त्यामुळे पुणे विभागातील गाड्या रद्द केल्याची माहिती रेल्वे विभागानं दिली आहे. तर साखरेमुळे रेल्वेला गोड दिवस आलेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर वाहतुकीमुळे 32% वाढ झालेली आहे. रेल्वे विभागाला सर्वाधिक उत्पन्न हे माल वाहतुकीतून मिळतं आणि यावर्षी सर्वाधिक 306 कोटी रुपयांचं उत्पन्न केवळ साखरेच्या वाहतुकीतूनच मिळालंय. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांच्या सेवेसाठी आता MSRTC मार्फत जादा बसेस सुरू करण्यात येणार आहेत. उन्हाळी जादा वाहतुकीसाठी दररोज लांब पल्ल्याच्या 764 फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय आणि या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी जादा वाहतूक सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन ST महामंडळानं केलंय.
आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, थेट महाडमधून ही बातमी आहे. महाडमध्ये नक्षलवाद्याला अटक करण्यात आलेली आहे. बिहार स्पेशल टास्क फोर्सनं महाड MIDC मध्ये कारवाई केली आहे आणि या नक्षलवाद्याला अटक केली आहे. अटक केलेल्या नक्षलवाद्याच्या विरोधात बिहारमध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे. बिहार स्पेशल टास्क फोर्सची महाड MIDC मध्ये ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. काही दिवसांपूर्वीच बांगलादेशी नागरिकांवरती सुद्धा महाडमध्ये कारवाई झाली होती आणि त्यानंतर आता एक नक्षलवादी सुद्धा महाडमधूनच त्याला अटक करण्यात आली आहे, ताब्यात घेण्यात आलाय. आणि यानंतर पुन्हा वळतोय टॉप 50 कडे. डमी शाळांत प्रवेश घेणाऱ्या मुलांना 12वीची परीक्षा देता येणार नाही असा इशाराच CBSEनं दिलाय. डमी शाळांमध्ये प्रवेशानंतरची दुष्परिणामांची जबाबदारी स्वतः विद्यार्थी आणि पालकांची असेल असं सुद्धा CBSEनं स्पष्ट केलंय. तर विद्यार्थ्यांना वर्गात 75% उपस्थिती अनिवार्य आहे. दक्षिण कोरियात मोठा वणवा लागलाय. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या आगीत हजारो वर्ष जुनं बौद्ध मंदिरही जळून खाक झालंय. 27 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय आणि या वणव्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल सुद्धा होत आहेत. यामध्ये आगीच्या प्रचंड ज्वाळा आणि धुराचे लोट दिसत आहेत. बातमी आहे बॉलिवूडच्या भाईजानची. आपण बोलतोय सलमान खान बद्दल आणि त्याच्या स्वॅग बद्दल. सलमान खाननं घातलेलं एक घड्याळ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. असं काय खास आहे या घड्याळात? तर त्यानं रामची झलक असलेलं घड्याळ घातलेलं आहे. इंस्टाग्रामवरती त्याचे काही फोटो सुद्धा शेअर केलेत. हे घड्याळ जे ते भगव्या रंगाचं आहे आणि त्यात राम जन्मभूमीचं चित्र आहे. भाईजानचं हे घड्याळ पाहून नेटकऱ्यांकडून आता कौतुक सुद्धा होत आहे. लक्झरी ब्रँड जेकब अँड कंपनीचं हे घड्याळ असून त्याची किंमत सुमारे 61 लाख रुपये इतकी आहे. यानंतर पुन्हा उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. लखनौ सुपर जायंट्स संघानं हैदराबाद विरुद्ध विस्फोटक बॅटिंग करत 5 विकेट्सनं विजय मिळवला. गोलंदाजांनी हैदराबादच्या फलंदाजांवरती आळा घातला तर निकोलस पुरन आणि मिचेल मार्शनं हैदराबादच्या गोलंदाजांची धुलाई केली. या विजयासह लखनौनं गुणतालिकेत आपलं खातंही खोललंय. हैदराबादने लखनौ समोर 191 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं आणि या लक्ष्याचा पाठलाग लखनौनं 16 षटकात 5 विकेट्स गमावत 193 धावा करून सहज पूर्ण केलाय. लखनौकडून मिचेल मार्श आणि निकोलस पुरन यांनी वादळी अर्धशतकं केली आहेत.
शार्दूल ठाकूरनं सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध सामन्यात भेदक गोलंदाजी केली आणि फलंदाजांच्या धावांवरती चांगलाच ब्रेक लावला. IPL 2025च्या सुरुवातीलाच पर्पल कॅप नावे करणाऱ्या 4 ओव्हरमध्ये 34 रन्स ते 4 विकेट्स त्याने घेतल्या. लखनौच्या विजयात शार्दूल ठाकूरनं मोलाचा वाटा उचललाय. दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध झालेल्या पहिल्या सामन्यात सुद्धा लखनौकडून शार्दूलनं कमालीची गोलंदाजी केली होती. त्यानंतर आता त्यानं तगडी फलंदाजी केल्यानं सनरायझर्स हैदराबाद विरुद्धही शानदार गोलंदाजी केली. चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आज आमने सामने येणार आहेत. या लढतीत बंगळुरूचा विराट कोहली आणि चेन्नईचा महेंद्रसिंग धोनी यांच्यावरती चाहत्यांचं विशेष लक्ष असेल. चेन्नईनं 5 वेळा IPLचं जेतेपद पटकावलंय, तर दुसरीकडे बंगळुरूची पाटी कोरीच आहे. हवामान विभागानं राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. अनेक भागांत तापमान जे आहे ते 40 अंशांवरती गेलंय. वाढत्या उष्णतेमुळे उष्णतेशी संबंधित आजार सुद्धा वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं राज्याला आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याचे निर्देश दिलेत. यवतमाळ जिल्ह्यात पारा 40 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलाय. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा अधिकच वाढलाय. त्यामुळे जिल्हाधिकारी विकास मीना यांनी नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलंय. राज्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. अनेक भागांत तापमान 40 अंशांवरती गेलाय. तर याच पार्श्वभूमीवरती सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याचे निर्देश दिलेत. तर नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचंही आवाहन केलंय. वसई विरार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सूर्या धरणाच्या विजेच्या रोहित्रामध्ये बिघाड निर्माण झाला. याचा परिणाम पाणीपुरवठ्यावरती झाल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. त्यामुळे वसईतील काही भागात शुक्रवारी सकाळी 5 ते शनिवारी सायंकाळी सकाळी 5 पर्यंत पाणीपुरवठा बंद असेल. आणि यानंतर थेट बातमी आहे मंत्रालयासंदर्भात. तुम्हाला मंत्रालयात काम आहे का? असं असेल तर आता तासन तास रांगेत उभं राहण्याची काहीच गरज नाहीये, कारण आता मंत्रालयात ॲपद्वारे प्रवेश देण्यात येणार आहे. डीजी प्रवेश ॲपवरती नोंदणी करून तुम्ही मंत्रालयात प्रवेश करू शकताय.
थेट जाऊयात मंत्रालयामध्ये. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आहेत आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात मंत्रालयात प्रवेश कसा करायचा.
मंत्रालयामध्ये प्रवेश करण्यासाठी आता तुम्हाला डीजी प्रवेश ॲपवर नोंदणी करून खरं तर मंत्रालयामध्ये प्रवेश करता येणार आहे आणि यासाठीच तुम्हाला डीजी ॲपवर कशा पद्धतीने प्रोसेस करायची आहे ती सध्या मी तुम्हाला दाखवतोय की डीजी ॲप सध्या गुगल प्ले स्टोअर, त्याचबरोबर आयफोन आणि इतर वेबसाईटवर देखील आहे तो ॲप आहे आणि या ॲपवर खरं तर याची नोंदणी करावी लागणार आहे आणि त्याचनंतरून हा प्रवेश मिळणार आहे. या माहितीनंतरून आपण बघू शकतो की अशा पद्धतीचं हे गेट्स आहे ते स्कॅन केल्यानंतरून आतमध्ये हे प्रवेश आहे तो मंत्रालयामध्ये मिळणार आहे आणि याच प्रवेश मिळवण्यासाठी खरं तर ज्यांच्याकडे हा फेस रेकग्निशन नसणार आहे त्यासाठी मंत्रालयाच्या गेटवर अशा पद्धतीचं एक I card देखील आहे ते दिलं जाणार आहे आणि ह्या आय कार्डवर असणारा QR code आहे तो स्कॅन करावा लागणार आहे आणि ह्या स्कॅन केल्यानंतरून तुम्हाला आतमध्ये प्रवेश आहे तो मिळणार आहे. त्यामुळे आता मंत्रालयात प्रवेश करायचा असेल तर डीजी ॲपवर तुम्हाला तुमची माहिती आहे ती भरावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह गणेश गवडे, Saam TV Marathi, Mumbai.
एकंदरीत आपण पाहतोय प्रवेशासाठी डीजी प्रवेश ॲपवरती नोंदणी करणं आवश्यक आहे. ॲपवर फोन, आधार नंबर टाकून माहिती करायची, पडताळणी करून घ्यायची. ज्या विभागात काम आहे त्याचा स्लॉट ॲपवरतीच बुक करायचा. स्मार्टफोन नसलेल्यांसाठी गार्डन गेट इथे प्रवेश नोंदणीसाठी खिडकी आहे. तर मंत्रालयात काम असणाऱ्यांना दुपारी 2 नंतर प्रवेश मिळणार आहे. यानंतरची बातमी मन हेलावून टाकणारी आहे. आपले वडील गेल्याचं दुःख डोंगरासारखं उभं असताना एकीकडे मुलाच्या जय हिंद या घोषणेनं मन सुन्न झालं. वडिलांच्या जाण्यापेक्षा ही भूमी, ही भारत माता मला अधिक प्यारी आहे असं सांगणारा हा मुलगा नारा देता क्षणी खाली कोसळला.
सैनिक कल्याण समितीचे सन्माननीय रायभान,
ही घटना आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातील मेंढवणची. या गावचे जवान रामदास बडे यांना देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलंय. वडिलांना निरोप देताना मुलानं जय हिंद अशा घोषणा दिल्यात.
सैनिक कल्याण समितीचे सन्माननीय रायभान.
त्यांच्या शेवटच्या क्षणाचा हा व्हिडिओ पाहून प्रत्येकाचेच डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत.